Jalgaon जिल्ह्यातील रावेर ते ब्रहानपूर जाणाऱ्या टोलनाक्याजवळ खानापूरपर्यंत रस्ते जलमय झाले आहेत. या रस्त्याच्या विरोधात काही दिवसांपूर्वी पत्रकारांनी, सामाजिक कार्यकर्ते, आमदारांनी आवाज उठवून देखील ठेकेदार व अभियंता यांच्या टक्केवारीमुळे हे रस्त्यांचे काम निकृष्ट दर्जाचे झाले होते. त्यामुळे थोडाशा पावसामध्ये जलमय झाले. या रस्त्यावर वाहनधारकाच्या गाडींचा टायर निघाल्याने प्रतिकूल भरून देखील रस्ते बरोबर मिळत नसतील, कारण याच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांची टक्केवारी असते, म्हणून ठेकेदार काम निकृष्ट दर्जाचे करतो. त्यामुळे वाहनधारक त्रस्त होत आहेत. अनेक वाहनांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेकांच्या हातापाय तुटले. परंतु बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची संपत्ती मोठ्या प्रमाणात वाढ झाली. ठेकेदार करोडपती झाले. वाहनधारक, वाहनचालक रोडपती झाले. रोडवरच उभे राहणारे रोडवर हातपाय रस्त्यावर तुटत आहेत. शाळेच्या मुलांचे देखील मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. याची जबाबदारी कोण? या रस्त्याचे काम ज्या ठेकेदाराने केले त्याने या रस्त्याचे काम लवकरात लवकर करावे, अन्यथा मोठा अनर्थ होईल. याची वरिष्ठ बांधकाम महामंडळाने, राष्ट्रीय महामार्गाने दखल घ्यावी, अशी मागणी सर्वसामान्य जनता, वाहनधारक करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.